नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवक्रांती म्हणजे नवीन क्रांती शेतीमध्ये होणाऱ्या नवीन अवजारांची असेल आणि शेतीमध्ये होणाऱ्या प्रगतीची असेल. आणि खरोखरच असा आनंद वाटतो की आज चक्क नागपूर जवळील वर्धा या ठिकाणावरून आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्याला शेतकरी बांधव म्हणण्या अगोदर ते रिटायर्ड एक शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत आणि दुसरे म्हणजे एक रिटायर RFO अधिकारी आहेत. तर ह्या दोघांची मुलाखत आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे की जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या ट्रॅक्टर विषयी ते काय म्हणतायत, इतक्या लांबून ते कशासाठी आले आणि काय त्यांनी खरेदी केलं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर आपण सर्वात पहिला प्रश्न सरांना नाव आणि गाव विचारणार आहोत. तर सर, पुन्हा एकदा तुमचं आमच्या पंढरपूरमध्ये आणि आपल्या NAVKRANTI AGROमध्ये साहेबांचं सुद्धा मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. की आम्हाला असं सांगा की कुठून आला तुम्ही वगैरे काय? नमस्कार. मोठ्यातून आवाज.
हा, माझं नाव डॉक्टर प्राध्यापक अशोक कांबळे.
गाव?
गाव मुक्काम पोस्ट पिपरी पोहना, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. तर मला प्राध्यापक म्हणून मी जेव्हा सेवेवर होतो तेव्हा सुद्धा शेतीची आवड होती आणि माझ्या घरी 60 एकर शेती असल्यामुळे मला छोटे मोठे शेतीचे कामं करावं लागत होते. परंतु त्या पारंपरिक शेतीच्या कामामध्ये आम्हाला एवढ्या अडचणीचा सामना करावा लागत होता, तर आम्हाला असं वाटत होतं की असं नवीन काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. आणि मग ती सुधारणा करण्यासाठी आज ते पारंपरिक पद्धती ही थोडी अडचणी ठरत असल्याचे दिसते. जसं बैलजोडी ठेवू शकत नाही, कारण बैलजोडी सांभाळणारे माणसं मिळत नाही, लेबरचा तुटवडा आहे. म्हणून आम्हाला शेतीमध्ये काम करणारी जे यंत्र आहे, लहान यंत्र, ते जर निर्माण करून मिळाली तर शेतकरी पुन्हा खुशीने शेतीचे काम करू शकतो, तरुण वर्ग त्या शेतीकडे वळू शकतो. आज जे तणनाशक आपण फवारणी करतो त्या तणनाशकमुळे मुळीपर्यंत ते जळत गेल्यानंतर ते मुळी जमिनीत असते आणि जमीन हार्ड होते. ती जमीन हार्ड झाल्यामुळे पिकाची मुळी त्या जमिनीमध्ये आपलं कार्य व्यवस्थित करू शकत नाही. तसंच जे फवारणी करतो आपण त्या फवारणीचे काही अंश त्या पिकातून आपल्या शरीरात जातात आणि ते सुद्धा घातकच असल्याचं दिसून येते. तसेच जमिनीची पोत ही कमी कमी होताना दिसत आहे. जेव्हा जमिनीची नांगरणी वखरणी आपण भरपूर प्रमाणात करू तेव्हाच त्यांच्यात ऑक्सिजनचं प्रमाण येईल आणि ऑक्सिजनचं प्रमाण जर आल्यानंतर मग पिकाला ते पोषक राहील आणि त्या मुळे उत्पन्नात सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणून आज आम्ही पंढरपूर येथे आलो, कारण मला 2.5 फुटी ट्रॅक्टरचं आकर्षण होतं की त्या ट्रॅक्टरच्या आधाराने आम्ही डवरणी वखरणीचं काम करू शकतो आणि कमी वेळात. कारण पावसाळ्यामध्ये जर वाराणी असेल तर आपला डवरा चालतो, वाराणी नसेल तर डवरा चालत नाही. आणि जर मग आऊत आपण बैलजोडीचं वखर फास आणली आणि पाऊस आला ते बंद होऊन जाते, कमी वेळ मिळतो. जर आपल्याजवळ असा ट्रॅक्टर असला आणि 2 तास आपल्याला जर मिळाले, 2-3 तास वाराणी मिळाली तर ट्रॅक्टरनं आपण डवरणी करू शकतो आणि कामाला सुद्धा गती येते. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा यंत्राचा आधार घेऊन शेती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटते. कारण जरी अवजार महाग असले तरी आता हे नवीन ट्रॅक्टर हा खूप कमी पैशात मिळत आहे. 3,90,000मध्ये सगळं साहित्य बरोबर हा ट्रॅक्टर मिळतो आणि म्हणून ही चांगली योजना आहे, म्हणून आम्ही यांच्या कंपनीला भेट दिलेली आहे. धन्यवाद.
तर धन्यवाद सर आणि तुमचं अभिनंदन की तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. आता झाडांच्या बाबतीत पाहिलं तर शेतीला तुकाराम महाराजांनी म्हणलंय की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी पक्षी सुस्वरे आळविती. तर RFO म्हणजे काय, तर वन अधिकारी आपण म्हणू आमच्या भाषेत. आता आम्हाला ते तुमची पोस्टिंग नाही समजणार, परंतु एक वन अधिकारी आणि शेतीविषयी वनाचं रक्षण करणारे अधिकारी आणि शेतकऱ्यांना काय सल्ला देत आहेत ते आपण पाहू. नाव सांगा आणि गाव सांगा. आणि
मी बाबाराव खडतकर, वन विभागामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून 35 वर्ष कार्यरत होतो. सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर मग मी माझ्याकडं 24 एकर शेती आहे, पैकी 15-20 एकर इरिगेशन आहे. परंतु काय झालं की शेती करत असताना लेबरचा एवढा प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस शेतीचं काम असं आहे की एकाच वेळेस सगळ्यांचे काम येतात, त्यावेळेस मजुराचा तुटवडा निर्माण होतो. अशा वेळेस शेतीचं कसं आहे काम, हे आजचं काम आजच करावं लागते. जर तिथे जर विलंब झाला तर तो आता फार त्याचे वाईट परिणाम होतात. आणि मजुराचा जो तुटवडा असल्यामुळे शेतीची कामे थोडी खोळंबली जातात, त्यामुळे वेळेवर कुठले ऑपरेशन होत नाही.
अशा वेळेस जर आपल्याकडे असे छोटे मोठे यांत्रिक अवजारं असले तर आपण वेळेवर त्याची जर समजा शेतीची कामं केली तर आपल्याला त्याचं बेनिफिट छान, वेळेवर कामं झाले तर आपल्याला त्याचं उत्पन्न पण छान मिळते. तर हे फायद्याची वस्तू आहे. मी इथे तुमच्या आपल्या वर्कशॉपला यूट्यूबवर सर्च केलं आणि आम्हाला ते चांगल्या प्रकारे आवडल्यामुळे आम्ही वर्धेवरून इथे बघायला आलो. बघून सुद्धा आम्ही थोडं ॲप्रिशिएट झालो आणि आम्ही इथे खरेदी करण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद.
मित्रांनो, सरांनी थोडक्यात सांगितलं की शेतीला मजुरांची कमतरता आहे आणि मजूर म्हटलं तर शेतीला मिळतच नाही सोडा, आणि त्याच्यामुळं शेतीला अवजारांची गरज आहे. त्याचबरोबर आज हे प्राध्यापक ह्यांनी पण सरांनी सांगितलं की शेतीला आधुनिक टेक्नॉलॉजीची गरज आहे की जेणेकरून अवजारांची गरज आहे. आणि अपोलो ट्रॅक्टर म्हणजे काय, तर 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे. ऊसामध्ये तुमच्या डवरणे असेल, कोळपणे असेल, खुरपणे असेल, म्हणजे हा थोडक्यात खुरपायचा ट्रॅक्टर आहे, डवरायचा ट्रॅक्टर आहे आणि तुमच्या शेतीची सगळी कामं करणारा ट्रॅक्टर. हा, आणि अशा प्रकारचे फार उपयोगाचे. आणि मला सरांनी एक मगाशी तुम्ही प्रश्न फार छान विचारला की काळाच्या ओघामध्ये शेतकऱ्यांना सरांनी पण तेच सांगितलं की तुम्ही तणनाशक मारू नका, शेतीमध्ये जेवढे तुम्ही नांगरट करताल तेव्हा त्याला आत ऑक्सिजन जाईल आणि ऑक्सिजन गेल्यानंतर तुमची शेती सुपीकता होईल. आणि महत्वाचं मित्रांनो, ह्या सगळ्या इतक्या लांबून आपले शेतकरी बांधव म्हणा किंवा हे प्राध्यापक साहेब आलेले आहेत, पुन्हा एकदा यांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि तुमचं सगळ्यांचं, तुम्ही या व्हिडिओ पाहत असता, लाईक करता, शेअर करता आणि लोकांपर्यंत अधिक माहिती पोहोच करता, तुमचं सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आपण सरांनी काय खरेदी केलेलं आहे ते तर पाहिलं पाहिजे, मग तेच पण आपण आता पाहूया. तर काय काय घेतलं तुम्ही सांगा जरा शेतकऱ्यांना.
हा, मला हा अपोलो ट्रॅक्टर, कारण याची रुंदी कमी आहे.
कसा काय आवडला? म्हणजे हाच घ्या, रुंदी कमी, बरोबर.
2.5 फुटी ट्रॅक्टर आहे आणि 2.5 फुटी ट्रॅक्टर असल्यामुळे आपण सरासरी कपाशीचं अंतर 3 बाय 1 ठेवतो किंवा 4 पण ठेवतो.
बरोबर. 3 बाय 1 किंवा 4 पण ठेवतो,
त्या मधामधून हा वखरणीचं काम, डवरणीचं काम चांगल्या प्रकारे करेल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ट्रॅक्टरचं वेट कमी आहे, त्यामुळे जमिनीवर याचा जास्त भार पडणार नाही आणि पिकाच्या मुळीला धोका कमी होईल.
एक कमी, खाली बोजा पडत, बरोबर.
कारण मोठा ट्रॅक्टर जर आपण फिरवला तर तो वेट जास्त असल्यामुळे त्या मुळ्या दबण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर,
आणि हा छोटा ट्रॅक्टर आपण कुठेही उपयोगात आणू शकतो आणि म्हणून मी या ट्रॅक्टरची निवड केली.
अगदी बरोबर.
तर दुसरं काय घेतलं तर ट्रॅक्टर बरोबर?
त्यासोबतच मला एक डवरणी यंत्र खूप आवडलं, कारण की समोर इंजन असलेले हे डवरणी यंत्र सहजच एक व्यक्ती डवरण्याचं काम करू शकतो. कारण आमच्याकडे सायकल वर डवरणी यंत्र आहे, पण ते माणसाला धकवण्यासाठी खूपच त्रासदायक आहे. तेवढी शक्ती तो लावू शकत नाही. आणि म्हणून याला छोटे इंजन असल्यामुळे या आधाराने आपण जास्त डवरणीचं काम करू शकतो. आणि जर आपण डवरणीचं काम या यंत्रानं केलं तर आपल्याला तणनाशक वेळोवेळी मारण्याची गरज पडणार नाही. आणि पिकाला थोडं आपण त्यांचं आरोग्य राखू शकतो आणि नागरिकांना सुद्धा त्या अन्नापासून फायदा होऊ शकतो.
सर, आता तुम्ही जवळजवळ रिटायर होऊन किती दिवस झाले?
मी 16ला रिटायर झालो.
16ला. आणि आतापर्यंत तुम्ही शेतीची आवड आहे तुम्हाला एवढी आहे.
हा.
तर काही अजून शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये तणनाशकाचा भरपूर मारा करतात, तर त्याच्याविषयी काय सांगताल की जे तुमचं आता ही मुलाखत पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे, तर त्यांच्याबद्दल त्यांच्यात सुधारणा केल्यावर किंवा करावं का किंवा ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
कारण तणनाशक मारल्यामुळे मजुरीचा खर्च खूपच कमी होतो आणि मजुरीचा खर्च कमी झाला पाहिजे या उद्देशानेच ते तणनाशक फवारण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
इथपर्यंत बरोबर आहे. पण आपण तणनाशक वेळोवेळी जर उपयोगात आणलं तर जमिनीची पोत घसरण्याची शक्यता जास्त कमी झालेली आहे. आणि तसंही आता आता शेणखत वगैरे आपल्या शेतामध्ये पडत नाही, कारण जनावरांची संख्याही कमी झालेली आहे. मग आता या पर्याय म्हणून आपल्याला तणनाशक पासूनही वाचलं पाहिजे आणि आपल्याला आरोग्य चांगलं चांगलं राहील असं म्हणजे अन्नधान्य मिळालं पाहिजे. तर म्हणून आपण या यंत्राकडे वळणं जास्त गरजेचं आहे. तणनाशकमुळे जसं उदाहरणार्थ भाजीपाला घेतो आपण, भाजीपाल्यावर एवढा स्ट्रॉंग फवारणी केली जाते की त्या पालकला एक छिद्र सुद्धा पडत नाही, कारण त्याच्यावर बिलकुल अळी जात नाही.
हा हा. बरोबर.
पण ती पालक फवारणीनंतर 10 दिवसांनी मार्केटला आणायला पाहिजे, पण तसं होत नाही. ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मार्केटला येते.
बरोबर.
म्हणून त्या पालकच्या पत्त्याने जे काही औषध शोषून घेतलेलं आहे ते औषध जेवणातून आपल्या पोटात चाललेलं आहे आणि त्यामुळे निरनिराळ्या बिमाऱ्या, रोगराई ही पसरण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर.
आणि पुन्हा त्या भाजीची चव पण कमी झालेली आहे. कुठलाच भाजीपाला असा रुचसर वाटत नाही, जसे 25-30 वर्ष आधीचा भाजीपाला वाटत होता.
आणि म्हणून हे जे समतोल आहे, नैसर्गिक समतोल, हे बिघडण्याचं काम मानवाद्वारे होत असल्याचं दिसून येते आणि म्हणून त्याकडे जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. आणि पुन्हा आपल्याला सुदृढ होण्यासाठी योग्य खाद्यपदार्थ कसे मिळेल याचा प्रयत्न करावा लागणार.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रातल्या अभ्यासपूर्ण शेतकऱ्या भाषण म्हणजे अभ्यास कसा असतो शेतीविषयी हा सांगितलेला आहे. आणि खरोखरच मित्रांनो, शेतीला ही काळाची गरज आहे की तुम्ही विषमुक्त शेतीकडे वाटचाल आपल्या शेतकऱ्यांनी केली पाहिजे. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ आणि हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि NAVKRANTI AGRO, किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आम्हाला अभ्यासपूर्ण मुलाखत दिली, साहेबांनी दिली, तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही व्हिडिओ पाहता, तुमचं अभिनंदन करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.